सध्या यात्रा जत्रांचा हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. नुकत्याच झालेल्या श्री क्षेत्र नारायणगाव येथील श्री मुक्ताई देवीच्या यात्रेमध्ये आयोजित केलेल्या मंगला बनसोडेसह नितीन कुमार बनसोडे करवडीकर यांच्या तमाशा कार्यक्रमात नितीन कुमार बनसोडे यांनी नाद एकच एकच बैलगाडा शर्यत या गाण्यावर थेट प्रेक्षकांमध्ये जाऊन आपली कला सादर केली. या प्रसंगी रसिक प्रेक्षकांनी देखील जल्लोष करत आणि मनसोक्त नाचून या गाण्याची चांगलीच मजा लुटली. यावेळी तमाशा रसिकाने एका पोलिसाला देखील बैलगाडा गीत सादर होत असताना चक्क आपल्या खांद्यावर त्यांना घेतले व नृत्य सादर केले. दरम्यान सत्तरपेक्षा जास्त वय झालेल्या मंगला बनसोडे यांच्यासह इतर कलाकारांनी केलेल्या सादरीकरणावर प्रेक्षकांनी एकच जल्लोष करत आनंदाची लयलूट केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आणि सर्वात लहान मी. सांगायचं म्हणजे माझ्या शेतीचे गाड्या होत्या म्हणून मी तुमच्यामध्ये आलो नाचायला. जरा जोरात टाळ्या होऊ द्या.